आपल्या कारले लागवडीला शेतकरी मित्रांनो 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 9 जूनची लागण आहे शेतकरी मित्रांनो, आज 9 जुलै आहे. फक्त आपल्या कारली लागवडीला 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. आज 30व्या दिवशी पण महत्त्वाच्या स्प्रेचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण कस्टडियाचा शेतकरी मित्रांनो त्यामध्ये वापर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो करपा, दावण्या, बुरी हे एकाच शेतकरी मित्रांनो औषधामधून आपल्याला शेतकरी मित्रांनो नियंत्रण करता येते. त्यामुळे आपण कस्टडियाचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. 100 लिटरसाठी 60 mlचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण स्टिकर 50 ml आणि सायट्रिक ॲसिड 100 लिटरला 25 ग्रॅम असा शेतकरी मित्रांनो वापर केलेला आहे. सुंदर असे शेतकरी मित्रांनो आपल्या कारले लागवडीला, कारले पिकाला शेतकरी मित्रांनो जबरदस्त वाढ लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. फक्त आपण शेतकरी नर्सरी करून शेतकरी मित्रांनो हे आपण कारली पिकाची लागण केली होती शेतकरी मित्रांनो. फक्त नर्सरी लागण करून शेतकरी मित्रांनो 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. टोटल जर म्हटलं तर शेतकरी मित्रांनो 45 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 15 दिवस नर्सरीसाठी आणि 30 दिवस आपल्या शेतामध्ये असे शेतकरी मित्रांनो याला 45 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि आपल्या शेतामध्ये लागण करून शेतकरी मित्रांनो फक्त 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण 9 जूनला लागण केली होती शेतकरी मित्रांनो, आज 9 जुलै आहे शेतकरी मित्रांनो. फक्त एक महिन्याचं शेतकरी मित्रांनो हे पीक आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपण नियोजन केले, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या कारली पिकामध्ये आलेले आहे शेतकरी मित्रांनो. सेटिंग पण सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. 42 ते 45व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपला पहिला तोडा येईल शेतकरी मित्रांनो. BSF कंपनीचे रुशान हे शेतकरी मित्रांनो आपण वाण निवडलेला आहे. जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. व्हायरस फ्री, रोगप्रतिकार क्षमता जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना कळकळीचं सांगणं आहे शेतकरी मित्रांनो, नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो लागण करा. जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाढ लागलेली आहे आपल्या कारली पिकाला. पेऱ्यातील अंतर, पानावरची काळोखी, कळा शेतकरी मित्रांनो. फक्त शेतकरी मित्रांनो 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाढ लागलेली आहे आपल्या कारली पिकाला. आपण याला क्रॉप नेटच्या सहाय्याने शेतकरी मित्रांनो आपण ह्याला अडकवाय सिस्टीम केलेली आहे. एक वर एक तार ओढून शेतकरी मित्रांनो आपण क्रॉप नेटचा वापर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बांधणी एकदम सोपी होते, कामगार खर्च कमी येतो शेतकरी मित्रांनो. जबरदस्त आपल्याला जे कारली पिकामध्ये नियोजन करायचं असते ते नियोजन शेतकरी मित्रांनो परफेक्ट होतं आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना कळकळीचं सांगणं आहे शेतकरी मित्रांनो, नर्सरीमध्ये बी द्या, नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो लागण करा. एकसारखेपणा शेतकरी मित्रांनो आपल्या पिकामध्ये येतो. आपल्याला कोणतेही काम असेल तर शेतकरी मित्रांनो सुंदर असं करता येतं. बांधणी असू दे, ड्रिंचिंग असू दे, स्प्रे असू दे, शेतकरी मित्रांनो एकसारखेपणा येतो. स्पीड बघा शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त शेतकरी मित्रांनो. फुटव्यांना बी शेतकरी मित्रांनो पिकअप बघा शेतकरी मित्रांनो. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. फक्त शेतकरी मित्रांनो आपण नर्सरी लावून आज 30 दिवस झालेला आहे. 9 जूनची शेतकरी मित्रांनो लागण आहे, आज 9 जुलै आहे. फक्त 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत ह्या कारली लागवडीत शेतकरी मित्रांनो. आणि नर्सरी लागण करून शेतकरी मित्रांनो केले की जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाढ लागते आपल्या कारली पिकाला. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नर्सरी केली की रुजू पडत नाही, नर्सरी केली की रुजू पडत नाही. शेतकरी मित्रांनो आता आपल्याला टॅमॅटोची नर्सरी चालते, मिरचीची चालते, वांग्याची चालते, ऊसाची चालते, सर्व पिकाची चालते, कारली पिकाचीच का चालत नाही असा माझा प्रश्न आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे, ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून घ्या आणि मग शेतकरी मित्रांनो कारली लागवड करा. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही 100% आपल्या कारली पिकामध्ये शेतकरी मित्रांनो यशस्वी होऊ शकता. आपण जर बी टोकन केलं पारंपरिक पद्धतीनं तर शेतकरी मित्रांनो 60%चं जर्मिनेशन होतं, म्हणजे 60%च बी होतात, 40% शेतकरी मित्रांनो बी जमिनीत टाकल्यावर उगवत नाहीत, मागं पुढं होतात आणि त्याचं काही एकसारखेपणा आपल्या पिकामध्ये येत नाही. एक उगवून बाहेर येतं, एक उगवालं, एक कुजून जातं शेतकरी मित्रांनो, एक खोलीवर घातलं तर ते वरच येत नाही. अशा बऱ्याच समस्या शेतकरी मित्रांनो मला जे मागचा माझा अनुभव आहे त्या अनुभवामध्ये आलेला आहेत. आपण जे नवीन आता सुरुवात केलेली आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ह्याच कारली नियोजन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो आपण ह्या कारली पिकाची लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो वाण निवडताना BSF कंपनीचं रुशान हे वाण निवडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो, रोगप्रतिकार क्षमता जबरदस्त आहे आणि उत्पन्न बी शेतकरी मित्रांनो हे वाण जबरदस्त देतं. मी बरेच व्हिडिओ शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनलवर असू देत, प्लॉट व्हिजिट करून शेतकरी मित्रांनो आपण हे वाण सिलेक्शन केलेलं आहे. BSF कंपनीचं रुशान हे शेतकरी मित्रांनो वाण आहे. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांना मी अनेकदा सांगतो, नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून 15 ते 17 दिवसात शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार होते. आणि शेतकरी मित्रांनो आपले बाकीचे कामं मल्चिंग पेपर इकडे तिकडे करूस तर शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार होते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये बी देऊन शेतकरी मित्रांनो नर्सरी तयार करून शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये त्याचा शेतकरी मित्रांनो वापर करा. आणि ज्या शेतकऱ्यांना कारली पिकासाठी, वांगी पिकासाठी कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो मी ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. जे माझ्या शेतामध्ये जे आम्ही औषधाचा वापर करतो ते शेड्यूलमधून शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक अल्पशा प्रयत्न आहे. काल आपल्या यूट्यूब चॅनलवर आनंदित समाधानी शेतकऱ्याची भाग 4 हा नवीन शेतकऱ्याची मुलाखत शेतकरी मित्रांनो आपण काल यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. वांगी पिकातील प्रामुख्यानं आपण शेतकरी मित्रांनो वांगी पिकामध्ये काम करतो. वांगी पिकातील त्या शेतकऱ्याची मुलाखत आहे आणि लवकरच आपल्या तासगावच्या एका शेतकऱ्याची कारली पिकाची मुलाखत शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर येईल. आणि लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो मी माझ्या शेतातील तुम्हाला कारली पिकाची माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 30व्या दिवशी आपण महत्त्वाचा स्प्रे घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यासाठी आपण कस्टडियाचा स्प्रे घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दोन औषधाचं कॉम्बिनेशन येतं शेतकरी मित्रांनो. करपा, दावण्या, बुरी आपण एका स्प्रेमधून शेतकरी मित्रांनो कव्हर करू शकतो. त्यामुळे आपण आज कस्टडियाचा स्प्रे घेतला 100 लिटरसाठी शेतकरी मित्रांनो 50 मिली. पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, कसलं जबरदस्त आपल्या कारली लागवडीने स्पीड घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. पेऱ्याचे शेतकरी मित्रांनो अंतर बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त आपल्या कारली लागवडीने शेतकरी मित्रांनो आपल्याला हे घेतलेलं आहे. चॅनलवर नवीन शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आम्ही वांगी कारली पिकातील शेतकरी मित्रांनो, मिरची पिकातील लाईव्ह व्हिडिओ डेली करत असतो. त्यामुळे मी जे आपल्या शेतामध्ये काम करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी आवाज कसा आला आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा. आपल्या कारली लागवडीला शेतकरी मित्रांनो फक्त एक महिना कंप्लीट झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण 9 जूनला शेतकरी मित्रांनो ह्या कारली पिकाची शेतकरी मित्रांनो आपण लागण केली ती आज 9 जुलै आहे. फक्त शेतकरी मित्रांनो 30 दिवस कंप्लीट झालेले आहेत. जबरदस्त शेतकरी मित्रांनो वाढ झालेली आहे आपल्या कारली पिकामध्ये. आपण हे BSF कंपनीचं रुशान हे वाण निवडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. जबरदस्त वाण आहे, व्हायरस फ्री, रोगप्रतिकार क्षमता आणि शेतकरी मित्रांनो उत्पन्नाला बी जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना कारली लागवड करायची आहे त्यांनी नर्सरीमध्ये शेतकरी मित्रांनो बी देऊन नर्सरी करून शेतकरी मित्रांनो याची लागण करा. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या पुढे आहेत शेतकरी मित्रांनो. तिसाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपल्या कारली पिकामध्ये जबरदस्त शेतकरी मित्रांनो सेटिंग पकडलेलं आहे.
आज 30व्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण याला कस्टडीचा स्प्रे घेतलेला आहे. 100 लिटरसाठी 50 मिली शेतकरी मित्रांनो याचा स्प्रे घेतलेला आहे. दावण्या, बुरी, करपा शेतकरी मित्रांनो एका औषधामधून आपल्याला कव्हर होते, त्यामुळे आपण 100 लिटरसाठी 50 ml Custodia, 50 milli sticker आणि 25 ग्रॅम शेतकरी मित्रांनो सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो.